जनतेत जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपा लातूर ग्रामीण विधानसभा ताकदीने लढणार, भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आमदार रमेश आप्पा कराड यांचं आवाहन. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महायुतीतील पक्ष आणि उमेदवारी याबाबत काही जण सुपारी घेऊन जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र या मतदारसंघात भारतीय जनता पार्टी ताकदीने निवडणूक लढणार आहे. पक्षश्रेष्ठींच्या आदेशान्वये मीच भाजपाचा उमेदवार असून कार्यकर्त्यांनी आजपासून मतदान होईपर्यंत जिद्दीने, उमेदीने आणि जोमाने कामाला लागावे, असे आवाहन भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी केले आहे. रेणापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पक्ष पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख यांची बैठक लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात शनिवारी दुपारी झाली. यावेळी भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड, छत्तीसगड येथील नंदकिशोर राणा, जिल्हा सरचिटणीस महेंद्र गोडभरले, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, विधानसभा अध्यक्ष अनिल भिसे, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांच्यासह इतर अनेकांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आमदार रमेश आप्पा कराड यांनी केलेल्या विविध विकास कामाचा आढावा घेणाऱ्या लातूर ग्रामीण मतदारसंघ माझे कुटुंब ही कार्यपुस्तिका भाजपाच्या वतीने तयार करण्यात आली असून या पुस्तिकेचे यावेळी प्रकाशन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले की गेली अनेक वर्ष गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या आणि शेतकरी शेतमजुराच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष केला. सत्ता असो अथवा नसो, माझे कार्यकर्ते कधीच डगमगले नाहीत. याच कार्यकर्त्यांच्या जोरावर आजपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मोठे यश मिळवले. पक्षश्रेष्ठीने माझ्या कार्याची दखल घेऊन विधान परिषदेचे आमदार केले. या आमदारकीचा गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी उपयोग केला. मतदारसंघातील गावागावात, वाडी वस्तींमध्ये विविध विकास कामासाठी लाखोच नव्हे तर कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आणण्यात मला यश आले. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र शासन आणि राज्यातील महायुती शासनाने महिला, शेतकरी, गोरगरीब, गरजू लाभार्थ्यांसाठी अनेक जनकल्याणकारी योजना सुरू केल्या. या योजनेचा समाजातील सर्व जाती धर्मांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला. मतदारसंघातील गावागावात झालेली विविध विकास कामे, सामाजिक कामे आणि विविध योजनेतील वैयक्तिक वैयक्तिक लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांना कार्यकर्त्यांनी भाजपाच्या माध्यमातून झालेल्या कामाची आठवण करून द्यावी, असे सांगून आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले की ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानाची लढाई आहे. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भाजपानेच केले असून जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचे आणि जातीपातीचे राजकारण करण्याचे पाप काँग्रेस आणि शरद पवार यांनी केले आहे. मराठा समाजात निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यासाठी भाजपा नेतृत्वांनी मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण, ओबीसीच्या सर्व सवलती, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे मोठ्या प्रमाणात केलेले कर्ज वाटप, विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या सवलती या सर्व बाबतीत भाजपाच्या मराठा कार्यकर्त्यांनी समाजासमोर पक्षाची भूमिका स्पष्टपणे मांडावे, असेही त्यांनी बोलून दाखवले.
या बैठकीत भाजपा पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले म्हणाले की आजपर्यंत आमदार रमेश अप्पा कराड यांनी मतदारसंघातील विकास कामासाठी विकास कामाच्या माध्यमातून खूप काही दिले आहे. आता येणाऱ्या काळात अप्पासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घेण्याची गरज असल्याचं बोलून दाखवलंय. तर छत्तीसगडचे नंदकिशोर राणा यांनी संघटनात्मक कामाच्या माध्यमातून प्रत्येकाने आपले बूथ जिंकण्यासाठी मेहनत घ्यावी यासाठी सूचना केल्या. प्रारंभी दशरथ सरवदे यांनी बैठकीचे प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत कातळे यांनी केले. या बैठकीस रेणापूर तालुक्यातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.